हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. पहिल्यांदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आणि ना एकदम छान असा दिवस आहे, त्यामुळं म्हटलं चला दिवसाची सुरुवात आपण छान गोडधोडाने करावी, कारण मन प्रसन्न असेल तर आपल्याला अशा गोष्टी करायला खरंच खूप आवडतात. आणि सरांसाठी मी बनवला होता शिरा. तसं माझा गुरुवार होता तर सर आणि देवांना म्हटलं नैवेद्य होईल म्हणून केला होता. आणि जी मी मेथीची भाजी भरपूर आणली होती ना, बघा ते अजून फ्रेश आहे. आपण कसं ठेवतो, आपण कसं एखादी वस्तू व्यवस्थित ठेवली ना तर ते ल छान टिकतात. भाज्या असो नाहीतर वस्तू असो, हे दोन्हीच्या बाबतीत आपल्याला होतं. आता इथे आहे ना मेथीचे पराठे करायचे. पराठे म्हणलं तर आहे ना सगळ्यांनाच खूप आवडतं. मग तो पालकाचा असो, आलूचा असो, कोबी असो, म्हणजे पराठे म्हटलं की सगळ्यांनाच खूप आवडतात. आणि त्याच्यात मेथीचे पराठे खूप छान लागतात. आता मेथी मी जास्त कट करून घेणार नाही, कारण मला असं वाटतं जास्त कट केलं की ते कडवट लागेल. मेथीमध्ये थोडासा कडवटपणा असतोच, त्यामुळं मग मी थोडंसं जास्त कट करत नाही, एकदम बारीक जेवढे असं नाही का आपल्याला लाटता येईल व्यवस्थित तसं फक्त कट करून घेते. आणि मेथी इतकी छान फ्रेश राहिली होती ना फ्रीजमध्ये ना, असं वाटत नाही की ते आता आणली नाही आहे, म्हणजे आता आणली नाही आणली असं वाटतं, अगोदर आणलेली असं वाटत नाही. कारण ही मेथी आणूनही मला दोन तीन दिवस झाले आहेत, तरी पण एकदम फ्रेश होती. तर आहे ना मी मेथी काढून घेतली एका ह्याच्यात आणि पूर्ण मेथी मी कट करून घेणार आहे, अजून थोडीशी घेणार आहे. मेथीचे पराठे सगळ्यांना खूप आवडतात म्हणून थोडेसे जास्तच बनवणार आहे. मेथीचे पराठे हे घरात मेथी जास्त असल्यावर आपल्याला हे गोष्टी करायला आवडतं. आणि आहे ना भाजी खाऊन कधी कधी कंटाळा येतो, त्यामुळं पराठे हे छान वाटते. आणि मेथी मलाई तीही खूप छान लागते. आता तीही मी बनवणार आहे. आणि त्याच्यासाठी मी कापून घेतले मेथी आणि आपल्याला ना उखळीमध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर टाकली आहे, जेणेकरून असं छान आणि त्याची पेस्ट बनवणार आहे आणि बत खलबत्त्यातच बनवणार आहे. थोडंसं जिरं टाकलं. आता कोणाला वेळ नसतं तर ते मिक्सरवर केलं तरी चालतं, पण आहे ना खलबत्त्यात एवढी टेस्ट येते. आणि आता का प्रत्येकाच्या चवीनुसार आपण सगळ्या भाज्या बनवतो घरामध्ये. एखाद्याला कुठली गोष्ट आवडत नाही तर आपण टाळतो. आपल्या घरामध्ये कोणाला काय आवडतं तर कोणाला काय आवडतं त्यानुसार आपल्याला सगळा स्वयंपाक करावा लागतो. आणि आता इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं बेसन पीठ, ही छोटी वाटी आहे, प्लेट आहे, तर ती मी बेसन पीठ टाकणार आहे. खूप छान होतात आणि थोडंसं टेस्टमध्ये फरक पडतो आणि मऊसर होतात. याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि आपण जे खलबत्त्यामध्ये ना आलं लसूण कोथिंबीर पेस्ट बनवली आहे तीही टाकली आहे. तुम्ही मिक्सरमध्ये बनवूनही टाकू शकता आणि याच्यात मिरची टाकली तरी चालेल. आता मी मिरची आहे ना ठेचाच टाकणार आहे, कारण ठेचा आहे ना ऑलरेडी भाजलेला तो असतो, त्यामुळं मी ठेचा शिल्लक आहे म्हणून मी ठेचा टाकणार आहे. आणि को याच्यामध्ये की आपण आहे ना जी चिरलेली आहे ना मेथी टाकली आणि दही टाकायचं. आणि याच्यामध्ये ना एक चमचा तूप टाकलं ना तरी पण टेस्ट खूप छान लागते. आणि आपण मेथीचे पराठे अशा पद्धतीने बनवले ना खूप छान टेस्टी आणि मूळ म्हणजे आपण बाहेर कुठं चाललं असताना आहे ना घेऊन गेलं ना तरी पण दोन तीन दिवस याला काही होत नाही, एकदम चांगले राहतात, मऊ राहतात एखाद्या डब्यात भरून ठेवले तर सहलीला ते जाताना. तर याच्यामध्ये लाल तिखटही मी थोडंसं टाकलं आहे आणि हा ठेचा आहे. आता मी थोडंसं तिखट कमीच टाकलं आहे, दह्याची चटणीही करणार आहे त्यामुळं मग म्हटलं थोडंसं तिखट कमीच टाकावं त्यामुळं. तर इथं मी अगोदर सगळं लावून घेतलं आणि आपल्याला नंतर मळून घ्यायचं आहे. आता मी साध्या पाण्यातच आपल्या मळून घेणार आहे. आणि मला असं वाटलं की थोडंसं दही कमी पडेल त्यामुळं मग नंतर मी एक चमचा दही टाकलं आणि मळून घेणार आहे. तसं मेथी आहे ना सगळ्यांनाच आवडते, पण आता आहे ना खूप स्वस्त झाली आहे मार्केटमध्ये. अगोदर खूप महाग असायची तरी पण आपण आणतोच, पण स्वस्त झाल्यावर जरा जास्त घेऊन येतो. त्यामुळं मग म्हटलं चला आता एवढी आणली आहे तर त्याचा यूज झाला पाहिजे, वाया नाही गेले पाहिजे आपल्या घरातल्या वस्तू. तर असं नियोजन करावं लागतं आपल्याला, सगळ्या गोष्टी ठरवाव्या लागतात आणि आवडतात म्हणून आपण आवर्जून या गोष्टी करू शकतो. आवड महत्त्वाची आहे, आवडलं नाही तर खात नाहीत ते, मग त्यामुळं मग आपण केलं तरी काय उपयोग त्याचा. आणि वरतून थोडंसं तेल टाकलं मी आणि तेलाने मळून घेणार आहे. जर तुम्ही तूप टाकलं तर तेल नाही टाकलं तरी चालतं, पण तेलाने एकदम सॉफ्ट होते म्हणजे आपल्याला लाटता येतात व्यवस्थित. मेथीचे पराठे तसे आहे ना दह्याबरोबरही छान लागतात, आपण शेजवान चटणीबरोबरही खाऊ शकतो. पण आहे ना खूप दिवसापासून आम्हाला आहे ना दह्याची चटणी खायची खूप सवय लागली त्यामुळं, आणि दह्याची चटणी खूप छान लागते. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आता तेलामध्ये जिरी मोहरी टाकली आहे आणि हिंग टाकला आहे. आणि हे स्टीलच्या ह्याच्यात केल्यामुळे आहे ना माझं खूप लवकर करपल असं वाटत होतं, म्हणून मग मी अगोदर तेल गरम करून बंद करून घेतलं मोहरी तडतडल्यावर आणि त्यात हळद टाकली जेणेकरून आपली फोडणी जळू नये. आणि फोडणी व्यवस्थित असेल ना दह्याची चटणी अप्रतिम होते. फोडणी तुम्ही कशी करता त्याच्यावर दह्याची चटणी अवलंबून असतं, कारण त्याच्यात दहीच असतं फक्त. त्यामुळं ह्याच्यात मी कोथिंबीर टाकली आणि मग मला असं वाटलं की तेल थोडं थंड झाले तर मग मी गॅस चालू केला आणि याच्यामध्ये ना आपल्याला ठेचलेला लसूण टाकायचा आहे, म्हणजे त्याचा इतका छान वास येतो. आणि कढीपत्ता हे आपल्याला टाकायचा आहे. आता कढीपत्ता आहे ना माझा विसरला होता, मग मी पळत जाऊन झाडाचा आणला जे. आणि कढीपत्ता एकदम छान घरचा असेल ना तर त्याचा लगेच आपण टाकला तर खूप छान असा वास येतो. आणि थोडीशी लाल तिखट टाकला आहे मी आणि कढीपत्ता धुवून व्यवस्थित टाकला आहे.
तर ही फोडणी व्यवस्थित केली ना तर मग एकदम छान दही दह्याची चटणी बनते. तर आता ही फोडणी झाल्यानंतर त्याच्यात आहे ना दही फेटून घ्यायचं आणि मग आपल्याला टाकायचं. थोडंसं पाणी मिक्स केलं आहे जेणेकरून आहे ना एकदम घट्ट बनणार नाही, त्यामुळं मग मी अशी पद्धतीने करते. पण त्या ह्याची टेस्ट एकदम छान लागते. आपण दही नुसतं खाल्ल्यावर एवढी टेस्ट येत नाही, त्याच्या दुप्पट तिप्पट त्याची दह्याची चटणी केल्यावर लागते. त्यामुळं मी आवर्जून करते. आणि याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, कारण आहे ना बॅलन्स झालं पाहिजे, आंबट तिखट गोड, त्यामुळं साखर थोडीशी टाकायची आणि सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं, कारण दही परत असल्यामुळं ते फुटू शकतं, म्हणजे पाणी एकीकडं होतं आणि दही एकीकडं होतं, त्यामुळं मीठ टाकायचं, हलवायचं, गॅस बंद करून टाकायचं. तर अशी आहे दह्याची चटणी, मस्त बनते. नक्की करून बघा तुम्ही.
नंतर पराठे करायला
घेतले आणि पराठे करताना ना खूप छान पराठे झाले होते, एकदम मऊ झाले होते, त्यामुळं मग असं करायलाही खूप छान वाटत होतं. आणि पीठ थोड्या वेळ ठेवायचं जेणेकरून आहे ना भिजलं ना ते व्यवस्थित होतात पराठे. आणि माझ्या बाबतीत एक गोष्ट होते, तुमच्या बाबतीत होते का नक्की सांगा, की माझा पहिला पराठा असो नाही तर पुरणपोळी असो, चपातीच्या बाबतीत नाही होत तेवढं, की पुरणपोळी पराठ्याच्या बाबतीत असं होतं की ते पहिलं फाटतं तरी तुटतं तरी चिटकतं तरी असं होतं. तुमच्या बाबतीत होतं का नक्की कमेंट करून सांगा. आणि मग लाटून घेते, कारण आहे ना पराठे गरम गरम खूप छान लागतात. आणि मग सरांना जायचं होतं त्यामुळं मग, आणि मी दुपारच्या जेवणामध्ये पराठे केले होते, त्यामुळं मग दह्याचं काही टेन्शन नव्हतं. संध्याकाळी दही खाऊ नये म्हणतात म्हणून मग दुपारी जेवणात केलं की भ आणि आमच्या घरात आहे ना दही असेल तर आहे ना पोटभर जेवण करतात. म्हणजे आपण एखादी भाजी बनवली, नॉनव्हेजची असो नाही तर कुठलीही भाजी असो, तर एवढं जेवण करणार नाही, जेवढं दही असेल ना तर दोन घास जास्त दह्याबरोबर खातात, इतकं दही. आणि स मूळ म्हणजे सगळ्यांनाच आवडतं दही, मुलांनाही आणि सरांनाही. त्यामुळं मग मला भाजी कधी कधी आहे ना मी भाजी नाही केली तरी माझं दह्यांवर <laughs> भागतं. मला कंटाळा आला तर मी म्हणत असते सर दही आहे, सर म्हणतात माझं भागलं. आणि असं नाही की दही आहे म्हणून जेवण कमी करतात, नाही, उलटं जास्त जेवण करतात दही असल्यामुळं, म्हणून मला टेन्शन नसतं. तर आता इथं पराठे मी लाटून घेते आणि पराठे लाटताना खरंच खूप असं चिटकत नव्हतं, काही नव्हतं, त्यामुळं मला लाटायलाही पटपट होत होतं. तर असं मी पराठे प प्रत्येक वेळेस असंच करते, पण खूप छान होतात आणि प्र पटकन होतात, मूळ म्हणजे जास्त वेळ जात नाही आणि त्यामुळं मग आपल्याला कंटाळा येत नाही. आणि असे पराठे केल्यावर सगळ्यांना आवडतात, त्यामुळं आपल्यालाही समाधान राहतं की आपण एवढे छान पराठे बनवले आहे.
गुरुवार होता आणि गुरुवारचं आपलं देवांची पूजा आहे.
उंबऱ्याचं लेपन ते तर आपल्याला करावंच लागतं, पण आहे ना त्यातूनच थोडा वेळ काढून आपल्याला असं आवडीच्या गोष्टी. आणि या दिवशी सुट्टी होती क्रिसमसची, त्यामुळं सगळ्या गोष्टी वेळेत झाल्या पाहिजे आणि सरांना बाहेरही जायचं होतं, त्यामुळं मग लवकर सगळ्या गोष्टी करायची म्हटलं की पराठे उत्तम आहे, कारण आहे ना पटकन होतात आणि त्यांचे पोटही व्यवस्थित भरतं आणि पौष्टिक आहेत. लहान मुलांना तर आहे ना भाज्या खाल्ल्या जात नाहीत, त्यामुळं असे पराठे ते केले तर ते आवडीनं खातात, त्यामुळं मग मी आवर्जून बनवायचा प्रयत्न करते. तर असं ताट मी काढलं आहे, पराठे, दह्याची चटणी, थोडंसं शिरा आणि शेंगदाण्याची चटणी आणि लोणचं. तर असं आमचं लंच होता. आणि आता आम्ही बाहेर जायचं होतं तर ते जाऊ शकलो नाही, तर याच्यामुळं सकाळपासून त्याची डिलिव्हरी होणार होती की आता येईल नंतर येईल, आता येईल नंतर येईल, असं करत करत आम्ही वाट बघत बघत आहे ना संध्याकाळ झाली, म्हणून आम्हाला बाहेर काही जाता आलं नाही. तर खूप माझी पहिली गादी आहे ना लग्नामधली होती, तर ती खराब झाली. आता लहान मुलं असल्यावर सगळ्याला लक्षात येते की कशामुळं कशी खराब होते. तर खराब झाली आणि म्हटलं, आणि मला आहे ना कमरेचा खूप त्रास व्हायला लागला, म्हणून म्हटलं चला, सर ही म्हटले जाऊ दे आता खूप खराब ही गादी झाली असंही, तर आपण आहे ना ह्यावेळेस मॅट्रेस घेऊ. तर त्यामुळं आम्ही घेतली होती. तर आहे ना स्लीपवेलची घेतली आहे आणि खूप छान आहे. आता एक दोन दिवस यूज केलं आहे त्यामुळं त्याचे आम्हाला आयडिया आले आणि खूप पॅकिंग त्यांनी करून दिली होती. असं वाटत नव्हतं की एवढी पॅकिंग आणि एवढी छोटी होती. आणि नंतर आहे ना टाकल्यानंतर एवढं वजन वाढलं आहे तिचं, आपल्याला आहे ना हालत पण नाही आहे आता सध्याला तर माझ्या. आणि त्याची पॅकिंग काढता काढताच आहे ना <laughs> एवढी धावपळ झाली. तर मॅट्रेस काढलं ना त्याचं कवर, तर ते एकदम त्याच्यातून आवाज यायला लागला आणि त्याच्यात हवा चालली, तर इतका मोठा आवाज येत होता. तर असे आहे मॅट्रेस. मॅट्रेस खरंच खूप छान आहे. आर्थोची पण आहेत, याच्यात खूप व्हरायटी आहे, ते खूप बघून घ्यावं लागतं. तर खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं, तर आज फायनली गादी आली. तर आता माझा बॅक पेन थोडंसं कमी तरी होईल, त्यामुळं आवर्जून गादी घेतली मी मॅट्रेस. खूप दिवसापासून आहे ना माझं ड्रेसिंग टेबल खूप अस्ताव्यस्त झाले आणि आज करू उद्या करू हे करू ते करू करण्याच्या ह्याच्यात राहून गेले. आणि बांगड्या म्हटल्या तर आहे ना खूप पसरल्या, तिकडं थोड्या तिकडं थोड्या. तर आज मी आहे ना ते सेट करायचं माझ्या डोक्यात होतं, तर म्हटलं चला तुम्हालाही दाखव की माझ्याकडं कुठल्या बांगड्या आहेत. आणि मूळ मुद्दा आहे ना मला हिरव्या बांगड्या प्रचंड आवडतात. मग हिरव्या चुडा असो नाहीतर मग अशा हिरव्या प्लेन असले ना तरी पण खूप आवडतात. आणि एखाद्या लग्न असेल, घरामध्ये लग्न असेल ना तर लग्नामध्ये घालायला एवढ्या प्रचंड आवडतात ना, एकदम मी आहे ना हात भरून घालते, जोपर्यंत जातात हात हात इतके हे होत नाही तोपर्यंत घालते, इतक्या प्रचंड आवडतात. तर हिरव्या बांगड्या तर कुठल्याही साडीवर आपण घातल्या ना छानच दिसतात, आपल्या दुसरे मॅचिंग नाही केले तरी चालते, पण आहे ना आपल्याला दुसरेही घ्यावं वाटतात म्हणून थोडेफार घेतलेले आहेत. आणि बांगड्या म्हटलं की सगळ्यांनाच आवडतात घालायला ते, पण फक्त सणाला घालतो, असं रोज घालायचा कंटाळा येतो. मी तर माझी फक्त एकच असते आणि घालायची म्हटलं तर मी हिरवी घालते, फक्त हेच घातलेलं असतं माझ्या कडं रोज. आणि असं काय पूजा ते असेल तर मग मी हिरव्या बांगड्या दोन दोन घालते. आणि मला आहे ना जास्त बांगड्या घालून काम करता येतं, पण काय माहिती की बांगड्या असले की असं जड वाटतं, त्यामुळं मग मी काढून ठेवते आणि जेव्हा पूजा ते असेल तेव्हा घालते.
आणि तसं बांगड्या आवडतात मला, पण नाही ना तसं होतं, जड वाटतं, त्यामुळं मग काढते शक्यतो. तर सगळ्यांनाच बांगड्या आवडतात, तर सगळ्याकडं भरपूर बांगड्या असतात. आता माझ्याकडं थोड्याशाच आहेत, जेवढ्या आहेत तेवढ्या मी तुम्हाला दाखवते. तर चला सेट ही करते आणि तुम्हाला मी बांगड्याचे प्रकार माझे कुठले कुठले आहेत दाखवते. आणि आता संक्रांत येणार आहे, संक्रांतीलाही थोड्याशा बांगड्या घेणार आहे मी. तर असा माझा पसारा झाला आहे. आता आपण बाहेर कुठं जाताना बांगड्या घालतो आणि लगेच तसंच ठेवतो, आणि कधी कधी आहे ना अशी धावपळ होते, त्यामुळं मग हे झालं होतं. आणि मी तसं आहे ना माझं नियोजन चाललं, पण आज करू उद्या करू मध्ये ते मी ठेवून दिलं. पण म्हटलं नको, आता संक्रांत येणार आहे, घर आवरायला काढायचं होतं. तसं हॉल ते मी सकाळीनंच काढला होता, तर मग म्हणलं लगेच आहे ना हे बांगड्याचं काढू, कारण बांगड्या माझ्याकडनं खूप फुटतात. त्यामुळं मग म्हणलं अगदी बांगड्याचं हे करू, कारण संक्रांत म्हटलं की असं व्यवस्थित सगळं असेल ना तर लवकर आपल्याला मिळतंही. त्यामुळं मग मी व्यवस्थित ठेवायचं माझं चाललेलं असतं. कितीही अस्ताव्यस्त आपल्याकडनं होतंच क बाहेर जायचं ते धावपळीमध्ये, पण आल्यानंतर ते क करणं आपल्याला हेच राहतं की केल्याशिवाय आपल्यालाही पर्याय नसतं, पण आपल्या वस्तू खराब होतात. म्हणून मग मी वेळ काढून अशा गोष्टी करते. आता माझ्याकडे आहे ना जास्त ऑर्गनायझर नाही आहेत, दोन तीनच आहेत, त्याच्यातच मी सगळं मॅनेज करते. आणि जे मी आहे ना स्वतःहून तयार केले बॉक्स आहेत त्याच्यातच ठेवते, तरी पण व्यवस्थित राहतात. पण व्यवस्थित ठेवल्याशिवाय पर्याय नाही. आणि माझ्याकडनं मूळ म्हणजे काचेच्या बांगड्या जास्त फुटतात, त्यामुळं मला जरा थोडंसं जपून ठेवावं लागतात. त्यामुळं मग खबरदारी म्हणून अशा गोष्टी लवकर कराव्या लागतात मला. तर एवढा राडा काढून घेतला मी आणि नंतर तुम्हाला दाखवलं कसं अरेंज केलं आहे मी. मेटलच्या एकीकडे ठेवल्या आहेत, सेट एकीकडे ठेवले आहेत, काचेच्या डायमंडच्या आहेत त्या वेगळीकडे ठेवल्या आहेत. असं थोडं थोडं पार्ट केल्यामुळे ना आपल्याला कधी घेताना आहे ना व्यवस्थित घेता येतं आणि मग जास्त पसारा होत नाही. तर त्यासाठी मी असं करते. तरी पण आहे ना <clears throat> ह्या वेळेस माझा जरा झालाच होता, तरी पण जास्त होऊ नये म्हणून माझा प्रत्येक वेळेस प्रयत्न असतो, कारण आपल्यालाच काढायचं असतं ना ते केलं तरी. तर असं मॅनेज केलं आहे. आणि हा बॉक्सच होता साधा, त्याच्यामध्ये फक्त मी आहे ना रोल करून एक कागद घातलाय आणि त्याच्यात हे ऑर्गनायझरसारखं बसलं व्यवस्थित बांगड्या. तर एवढ्या आहेत माझ्याकडे बांगड्या, असं काही एवढं जास्त अशा नाही आहेत जेवढ्या लागतात, आणि माझ्याकडनं खूप फुटतात त्यामुळं कमी होतात माझ्या. आणि हिरव्या बांगड्या मला प्रचंड आवडतात, तर हिरव्यामध्ये हिरव्या बांगड्या असतील ना आपण कुठलीही साडी घातली ना त्याच्यावर छानच दिसतात.
हिरव्या व्हरायटी थोडीफार आहे.
तेव्हा असं वाटत नाही की मॅचिंगच्या बांगड्या नाहीत, पण आहे ना आपल्याला राहतं डोक्यात की असाव्या मॅचिंगच्या. तर आहे ना मी साड्यांवरचे घेते, पण बऱ्यापैकी माझ्याकडनं फुटून जातात. मग ती साडी शिल्लक तशीच राहते, पण बांगड्या काही राहत नाहीत तेवढ्या दिवस, तर बांगड्या फुटून जातात. त्यामुळं मग बांगड्याची आपल्याला खूप खबरदारी घ्यावी लागते काचेच्या शेवट. आणि त्याच्यात आहे ना मी मध्ये घालण्यासाठीही भरपूर अशा बांगड्या घेतल्यात. काचेच्या मध्ये ना मध्ये मध्ये घालायला जर अशा पितळीचे बांगड्या असतील ना तर आपल्या हातात खूप छान दिसतात. जर हात असे छोटे छोटे असतील तर मग तर छोटे थोड्या बांगड्या घातल्या तरी असा हात भरून दिसतो. तर त्यामुळं मग मी अशा बांगड्या शक्यतो जास्त घेते आणि अशा व्यवस्थित ठेवते, जेणेकरून आपल्याला नंतर लवकर मिळेल. तर तर असं आहे माझ्या बांगड्याचं कलेक्शन छोटंसं. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.